आपण थेट विधिमंडळामध्ये जातो आहोत. विधिमंडळ परिसरातून आपल्या सोबत या चर्चेत सहभागी होत आहेत भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस. अण्णा नमस्कार, आणि माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का?
नमस्कार.
जी, तुमच्या लेखी जी लढाई तुम्ही लढत आहात ती आत्ता अत्यंत निर्णायक टप्प्यावर आली आहे.
हो, पोहोचतोय पोहोचतोय.
तुम्हाला लढाईतला पहिला विजय दिसतोय का जबाबदारीची जाणीव दिसतीये?
नाही नाही, लढाईचा विजय वगैरे काय त्याचा, त्यांचा राजीनामा झाला म्हणजे हा विषय संपला अशातला भाग नाही आहे. या विषयामध्ये आणखी मैलाचा दगड खूप लांब आहे. हे आताशी चार्जशीट दाखल झाले, सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल व्हायचं आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवायची आहे. आणि मग एवढं सगळं चालवून त्याच्यानंतर या लोकांना फाशी जा दिलेले आम्हाला पाहायची, याच्यामध्ये खूप लांब प्रवास आहे. एकट्या राजीनाम्याने राजीनाम्याने काय प्रश्न सुटणार आहे? फक्त जो दबाव होता केसवरती आणि लोकांना वाटत होतं की बाबा हे मंत्री राहिल्यावर हे चौकशीमध्ये हेराफेरी करतील, प्रेश प्रेशर आणतील, ते आता सगळं मोकळं सुटलंय.
राजीनामा घेतल्यानं प्रश्न सुटणार नाही असं तुम्ही म्हणता, या पुढची लढाई काय आहे मग?
या पुढची लढाई सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करून घेणं, त्याच्यानंतर घटना घडल्याच्या आणि घटनेच्या अगोदरचे अनेक लोकांचे हे तपासायचे राहिले सी डी आर वगैरे, ते सी डी आर त्यातले अधिकारी जे दोन अधिकारी आहेत त्यांच्याबद्दल देशमुख कुटुंबियाचं आणि पूर्णपणे मस्साजोग ग्रामस्थांचं जे त्या ठिकाणी ऑब्जेक्शन आहे त्या ऑब्जेक्शनच्या बाबतीमध्ये त्यांची चौकशी करणं आणि जर ते महाजन आणि राजेश पाटील आणि ह्याचे वाशीचे दोन अधिकारी आहेत कर्मचारी, हे जर दोषी सापडले, वायभाषे नावाचा एक डॉक्टर आहे त्यांना मुकादम म्हणतात, एक महाराजा अमुक टमुक हे जे लोक आहेत यांची इन्व्हॉल्वमेंट काय हे सगळं तपासून सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करणे आणि त्याच्यानंतर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर आणि माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखा तगडा वकील याच्यामध्ये स्वतः उतरणार असल्यामुळं आम्हाला गॅरंटी जास्त आहे की आम्ही ही केस जिंकू.
जी बिलकुल. सुरेश धस, एक पुढचा मुद्दा असा इथे उपस्थित राहतो की आपण ज्या फोटोच्या मुळे आत्ताच्या घडीला सगळं एकदम वातावरणच बदलून गेलं, ते फोटो पाहताना सुरेश धस आपण धनंजय मुंडेंचा चेहरा पाहिलात का?
हम्म.
कारण धनंजय मुंडे ते फोटो पाहून व्यथित झाले असा एक फोटो समाज माध्यमात आलाय, तुम्हाला कितपत त्यावर विश्वास बसतोय?
मला नाही वाटत ते काय व्यथित झाले असतील, कारण त्यांची बारा तारखेची गोपीनाथ गडावरची बाईट मला चांगली आठवते. माझ्याकडे आहे ते, आत्ता दाखवू का तुम्हाला? किंवा तुमच्याकडे बी शिल्लक असेल ना. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात अशा घटना अपहरणाच्या आणि खुनाच्या होतच असतात, भारत देशात अशा घटना होत असतात. असं म्हणणाऱ्या माणसाला हे व्यथित झाला म्हणल्यावर कमाल आहे बुवा तुमची. जय हिंद, Jai Maharashtra.
सुरेश धस, या चर्चेमध्ये एक आणखीन मुद्दा असा उपस्थित राहतो की पंकजा मुंडेंकडून वक्तव्य होतं धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातच घ्यायची गरज नव्हती.
हम्म, आणि हे कोण आहेत तुमचे सगळे?
आता पंकजा मुंडे नक्की कोणावर बाण चालवतायत? अजित पवारांवर चालवतायत का देवेंद्र फडणवीसांवर चालवतायत?
हे बघा, आता त्या मोठ्या नेत्या आहेत, मी छोटा आमदार आहे, त्याच्यावर मला काय प्रतिक्रिया द्यायची नाही. मला त्यांच्या विरोधात मी सकाळीच बाईट दिलेली आहे, त्याच्यामुळे आता डबल डबल बाईट देणं मला काय परवडत नाही. त्यांच्या बाईटला बाईटपेक्षा संतोष देशमुखच्या खून प्रकरणाबद्दल बोला, कारण त्या अजून तिथं भेटायला बी गेलेल्या नाहीत, त्याच्यामुळं त्यांच्या वक्तव्यावरती मी प्रतिक्रियाच देणार नाही. तो त्यांचा बूथ प्रमुख असून त्या भेटायला गेलेले नाही, त्याच्यामुळं त्यांच्या वक्तव्यावर मी काय बाईट देणार?
सुरेश धस, आपण महत्वाचा एक वक्तव्य केलं, तुम्ही हे निरीक्षण नोंदवलं की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असताना सुद्धा त्या कुटुंबाचं सांत्वन करायला, देशमुख कुटुंबाचं सांत्वन करायला पंकजा मुंडे जात नाहीत आणि त्या पंकजा मुंडे इतर वेळेला मात्र सांगतात की शपथच व्हायला नको होती. इतकी दुहेरी भूमिका ही का असावी?
नाही नाही, शपथ नाही कुठं. त्या दिवशी अहो पुण्यामध्ये म्हणल्या बीडबद्दल बोलू नका, आता हे तर म्हणतात शपथच द्यायला नको. आता शपथ द्यायला पाहिजे होते का नको होते का यापेक्षा आज त्यांचा राजीनामा झालाय, तो विषय संपलाय. आणि त्यांची फक्त धनंजय मुंडे यांच्या एकोणीस ऑक्टोबरला त्यांच्या निवासस्थानी सातपुड्याला जी बैठक झालेली आहे खंडणीच्या बाबतीत, ती खरी आहे का खोटी एवढंच तपासायचं त्यांच्या बाबतीमध्ये राहिलेलं आहे.
आणि यांनी फोन केलाय का आकाला किंवा सुदर्श
सुरेश धस, मग माझा एक आणखी पुढचा प्रश्न. जी जी बोला बोला अण्णा बोला, आपलं म्हणणं पूर्ण करा.
सुदर्शन घुले मानत होता मला बाप माना, संतोषला संतोषला म्हणल्या मला बा म्हणजे सुदर्शन घुलेला बाप माना. वाल्मिक कराड म्हणतो मी जिल्ह्याचा बाप. आता हे एवढे बाप म्हणले आमचे बाप कुठं नेऊन सोडायचे हा पहिला प्रश्न आहे आमचा, बरं का. आणि आता हे जे आका आहेत, आकांचे आका यांचा आता राजीनामा झाला आहे.
जी
यांनी जर समजा त्यांना उद्या एस आय टीनं चौकशीला बोलवलं तर त्यांना सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती आहे माझी.
सुरेश धस, माझा एक आणखी मुद्दा आणि पुढचा प्रश्न या निमित्तानं तुमच्यासाठी असा आहे की खरं तर हा प्रश्न अत्यंत संवेदनशील आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही जी संवेदनशील भूमिका घेतली त्या निमित्तानं मला तो विचारायचा आहे. संतोष देशमुख हत्येचे जे फोटो समोर आले ते पाहता क्षणी तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती?
हे जे फोटो माझ्यासमोर आले ते स्वतःच्या डोळ्याच्या कडा ऑटोमॅटिक पाणावल्या. परंतु मला असं वाटतं संपादक साहेब, आपण माझं सोळा बारा दोन हजार चोवीसचं भाषणच तुम्ही ऐकलं नाही काय पूर्णपणे. माझ्या भाषणामध्ये हे सगळे फोटो जे आत्ता तुम्ही पाहताय ना, हे सोळा बारालाच मी सांगितलं हे इतकं गंभीर प्रकरण आहे म्हणून. तुम्ही जर नसन ऐकलं तर परत एकदा ऐका अशी माझी विनंती.
जी बिलकुल, आम्ही तुमचं सोळा बाराचं भाषणही ऐकलं आणि सोळा बाराच्या भाषणाची क्लिप सुद्धा आमच्याकडे आहे. फक्त हे सगळे फोटो जे वादात आत्ता समोर आले आहेत ते सगळे फोटो आता चार्जशीट म्हणजे आरोपपत्राचा भाग बनल्यानं अधिक गंभीर झाले आहेत. मला सुरेश धस, आपण या बाबतीत अधिक स्पष्टपणे बोलावं असं वाटतं की आताच्या घडामोडीच्या नंतर येत्या दिवसात बीडमधली कायदा सुव्यवस्था सुधारेल आणि त्याची जबाबदारी अजित पवारांच्याकडून अपेक्षित करावी का?
शंभर टक्के अजितदादांकडून अपेक्षा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. नवीन एस पी आले ते पण चांगलं काम करतायत आत्ता. फक्त एकच आहे, एस पींना अजून खालचे अधिकारी काय करतायत हे कळे नाही, कारण महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये अजूनही काही तपास हाती लागलेला नाही आहे. महादेव मुंडेचे सुद्धा मारेकरी सापडले पाहिजेत आणि जी टीम आकानी नेमलेली आहे त्यातला एकही अधिकारी अजून एस पीने बदलला नाही. त्याचे एस पीचे अधिकार आहेत, एस पीने ते वापरले पाहिजेत, पण एस पी वापरत नाही आहेत, हे आमचं दुर्दैव आहे.
जी, एक आणखी तपशील आपल्यापर्यंत निश्चित पोहोचला असेल आणि तोही तितकाच गंभीर आहे, ज्याची चर्चा आता करायला हवी की जवळपास एकशे सात पोलीस अधिकारी असं सांगतात की बीडमध्ये आम्हाला ड्युटी लावू नका. इतकी भयान परिस्थिती जर बीडची झाली असेल तर ती बदलण्याच्यासाठी किती दिवस लागतील?
का आत्तापर्यंत काय मलईदार खातं होतं म्हणून आत्तापर्यंत खायचे आणि आता जरा टाईट झालं सगळं म्हणून लगेच आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये नको, आमकं नको, हे नाटकं कशासाठी लावले त्यांनी? यांना बीड जिल्ह्यातच काम करावं लागेल. पण प्रशांतजी, सगळ्यात महत्त्वाचा विषय बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये हा बिंदू नामावलीच्या बाबतीत आहे. बिंदू नामावलीपेक्षा जास्त लोक हे बीड जिल्ह्यामध्ये एकाच प्रवर्गाचे आल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. ते सगळ्यात पोलीसमध्ये तसंच झालंय, महसूलमध्ये तसंच झालंय, शिक्षकांमध्ये तसंच झालंय. आणि आम्ही हे ओरडून ओरडून आता आम्ही लेखी पत्र त्या ठिकाणी दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची एकदा बैठक लावून या बाबतीतला काय तो निर्णय करू, म्हणजे हे सगळी सुधारणा होऊन जाईल.
आपण आता थोड्याच दिवसांमध्ये अशी अपेक्षित भूमिका मांडता आहात की बीडची परिस्थिती बदलेल, पण बीडच्या परिस्थितीला बदलण्याच्यासाठी जो सगळ्यात महत्त्वाचा बदल करायला हवा तो कायदा सुव्यवस्थेच्या पुरताच आहे का तिथल्या समाज रचनेमध्ये सुद्धा? कारण तिथला मराठा विरुद्ध वंजारी संघर्ष हा सुद्धा तितकाच लक्षवेधी ठरतोय.
बिंदू नामावली तुम्हाला लक्षात घ्या, बिंदू नामावली शिवाय हे परिस्थिती बदलणार नाही.
जी अण्णा, एक पटकन पुढचा प्रश्न माझ्याकडून तुमच्या तुमच्यासाठी असा आहे की या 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 स्थितीमध्ये तुमचं देशमुख कुटुंबाशी कालपासून काही बोलणं झालं का?
बिंदू नामावली प्रशांतजी, बिंदू
जेव्हा फोटो चर्चेत आले तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळली, लोक व्यथित झाले आणि देशमुख कुटुंबाप्रती त्यांनी सहानुभूती व्यक्त केली. तुम्ही देशमुख कुटुंबाशी बोललाय का?
हो हो झालं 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 हो बोललो, धनंजयशी बोललो, खिंडकरांशी बोललो, संदीप पाटीलशी बोललो, सगळ्यांशी बोललो. त्या कुटुंबाशी रोज सकाळ संध्याकाळ बोलतो मी. माझं कामच आहे ना तेवढं, कारण त्या कुटुंबाला माना ना तुम्ही. सगळीकडून चेवरं झालं, एकच सारखं सारखं तेच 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 तेच. त्या माणसांनी दम काढला याच्यावरच मेहरबानी माना, नाही तर एखाद्या कुटुंब येडं होऊन गेलं असतं, येडं बाजार खाण्यात तिकडं. ते कुटुंबाने किती दम धरला आहे मग आता. आणि इतका सुज्ञ पोरगा आहे तो धनंजय. धनंजय एवढं एवढंसं वय आहे त्याचं, पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान वय असेल, परंतु फार समजदारी मोठी आहे त्या पोऱ्याकडं. आणि मी त्यांच्या सौभाग्यवती, त्यांच्या मातोश्री, त्यांचे वडील, आजोबा, त्यांच्या पत्नी, सगळ्यांचंच. आता महिलांशी वगैरे मी नाही बोलू शकत ना हो, महिलांशी कसं बोलणार, पण धनंजयशी मात्र मी कंटिन्यू बोलत राहतो.
जी जी या या लढ्याला पुढे नेण्याच्यासाठी आता तुमच्या सोबत कोण कोण असेल? कारण मध्यंतरीच्या काळामध्ये तुमचा आणि जितेंद्र आव्हाडांचा याच मुद्द्यावरून वाद झाला होता की तुम्ही राजकारण करता आहात. आता हा लढा पुढे नेताना सुरेश धस जितेंद्र आव्हाड सोबत असतील?
माझा आणि जितेंद्र आव्हाडांचा कधी वाद झाला? कधी झाला?
सभेत सभेत आपण सहभागी होण्याच्या निमित्तानं वाद झाला.
जितेंद्र आव्हाड साहेबांचा आणि माझा कुठं वाद झाला?
जी
नाही नाही नाही, ते सभेत तिथे ते अक्षय शिंदेचं गुणगान गायला लागले म्हणून मी तिथं सभेला गेलेलो, रिव्हर्स टाकला. अक्षय शिंदेचे गोडवे गाणाऱ्या स्टेज मी शेअर करू शकत नाही प्रशांत काथे साहेब, मीच नाही कोणी शेअर करू शकत नाही. बदलापूरची घटना किती भयानक झाली आणि त्याचं गुणगान तुम्ही गायला लागल्यावर मी नाही जाऊ शकत, तेवढाच एक, बाकी काय वाद आहे आमचा.
पण मग आता पुढच्या लढाईमध्ये सुरेश धसांच्या सोबत कोण कोण असेल? ही लढाई पूर्ण निर्णायक परिस्थितीमध्ये अंतिम टप्प्यापर्यंत नेण्यासाठी
सगळे असतील जेवढे देशमुख कुटुंबियांच्या बद्दल आत्मीयता असणारे जे जे कोणी म्हणून आमच्या बरोबर येतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊन चालू. आणि असं काय नाही मलाच ह्याचं क्रेडिट मिळालं पाहिजे आणि त्यालाच क्रेडिट मिळालं पाहिजे, असल्या एवढ्या कुत्सित भावनेत वागणारापैकी मी नाही. मी आम्ही शेवटपर्यंत लढत राहो. आणि सगळ्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब कोले आणि उज्ज्वल निकम साहेब, ज्यांचं नाव घेतलं तरी छाती थोडीशी फुगते, असा एवढा तगडा वकील आमच्या बरोबर म्हणजे सरकारच्या बरोबर, आणि ज्यांना माननीय Devendra Fadnavis साहेबांनी नियुक्ती दिलेली, फडणवीस साहेबांनी नियुक्ती दिलेले वकील साहेब शंभर टक्के यांना फासावर चढवतील हा असा विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. उज्ज्वल निकम म्हणजे गॅरंटीच आहे ना एक प्रकारची, आणि ती गॅरंटी फडणवीस साहेबांनी आम्हाला दिलेली.
जी तूर्तास या चर्चेला आपण आटोपतो घेतोय. वेळ मर्यादा आहे आपल्याला. आपण सहभागी झालात आणि यात चर्चेत सहभागी झाल्यात होत असताना प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.